आहे. ऑलरेडी सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत की मस्जिदीवर लावता येत नाही, तर ह्यांनी आता घरावर लावायला सुरू केलेले आहेत आणि या सगळ्याचा विचार झाला पाहिजे. आता आम्ही आमच्या पद्धतीने धडा शिकवलाच आहे, पण हे थांबलं नाही तर पुढच्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्या पद्धतीने.
ओए सुनो.
हे मदरसाच सुरू केलं वरती, मदरसाच चालू केलं आहे.
हा, मग तेच ना, त्यांचे लाईट बिल वगैरे घेऊन अं, सगळं हे करतो.
हे बघ,
करतो करतो.
हो, हे बघ
हा, तर तसं हो हो बी एम सीला ते मागच्या वेळी आपण पत्र तयार केलं ना इकडं, त्याप्रमाणे पत्र तयार करून घेऊ.
घरात
हा हा हा
आणि मोठे आजान लावतात. हे बघ, हे पाठी लावले आजानाची टाइम किती वाजता काय दाखवा.
हो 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 त्यांचे रूम नसेल ना. हा, yes sir, yes sir, yes.
सगळं माहिती असतं.
बोलवून घ्या त्याच्यात.
शाळेतल्या पोरं, कॉलेजच्या पोरांनी तक्रार केली आमच्याकडे.
बरोबर बरोबर.
आम्ही तुम्हाला बोलवलं, सहकार्य करायचं नसतं आम्ही तुम्हाला कशाला बोलवलं असतं?
हो ना. तुम्ही सहकार्य करता त्याच्याबद्दल नाही म्हणत आहे. नाही, कसं आहे, माहिती असतं तर यापूर्वीच आमच्याकडून झाली असती कारवाई. माहिती नाही, तुमच्याकडून कळलं, आम्ही शंभर टक्के तुमच्यावर कारवाई करतो. एक गोपनीय आहेत आमची वरती पाहिजे, मी आहे.
आम्ही चार पाच जण येतो, तेवढं तर करा. सगळी पोरं नाही, चार पाच जण येतो. आम्हाला बघू तर द्या काय ते.
मग ते तो- तो- तुम्ही एकटे एकटेच चला, बाकी नको.
एक दोन चार लोक
एकट्या कसं सोडणार नाही आमच्या
अहो, मी आहे ना बरोबर.
आमच्या पोलिसांसोबत सोडायला काय प्रॉब्लेम आहे?
एकटं कसं सोडणार? नाही नाही साहेब, हो साहेब, काय पोलिसांचा
आमची तीन चार लोक त्यापेक्षा जास्त येऊ.
आणि न- अरे मी
विश्वासाचा भाग नाही आहे.
कुंभार साहेब, तुमच्यावर विश्वास आहे
असल्या माझ्यावर विश्वास नाही का?
शंभर टक्के.
आमचे चार पाच लोक.
बरं ठीक आहे, दो दोघ जण चला फक्त.
जोर जोर से इधर लगा के सब अच्छे लोग रहते हैं. ये हमारे पास कंप्लेंट कितने किया मालूम है? इधर के स्कूल कॉलेज के लड़के लोगों ने कंप्लेंट किया. सो आप घर में प्रार्थना करो, हम भी हाँ, आपके आपके साथ है, लेकिन आप ऐसे अगर चिल्ला के करोगे तो हम फिर हम
हमारे है, हमारे है, दोनों रूम हमारे है.
हाँ?
कौन से दोनों रूम? ये भी रूम क्या?
हाँ
हमारे भाई के है
हाँ.
क्या नाम है माँ जी आपका?
वो राबड़ी में रहते. मेरा नाम शहनाज है और मेरे भाई का नाम अकबर है.
कौन कौन रहते घर में?
इधर इधर
हाँ,
नहीं, पाँच सौ छः में इधर रहते हैं क्या?
इधर है.
इधर
दोनों रूम त्यांचेच आहेत.
हाँ, दोनों भाई.
नहीं, आपका रूम आपका है, हमें कोई प्रॉब्लम नहीं है. आपका रूम है,
हाँ,
खाली स्पीकर लगा के
आप उसमें प्रार्थना करो, सब करो.
नहीं, स्पीकर नहीं लगा, नहीं नहीं, स्पीकर नहीं है.
इतने बड़े स्पीकर लगा के क्यों आप कर रहे हो? दिखाओ, रुको रुको एक मिनट, दिखाओ.
काढा लागलाय ना तो. घेतोय, काढून घेतोय. ये माझा स्टाफ आहे तो.
ए मित्रा, ये की आता बस झालं.
जाधव साहेब, काय प्रकार आहे? एम एम आर डी एची बिल्डिंग आहे, कोणत्याही प्रकारची व्यवस्था या इमारतींमध्ये नाही आहे आणि अशा वेळेस इकडे जो झालेला प्रकार हा काय आहे?
इथे काही मुलं राहिला आहेत, कॉलेजची मुलं राहिला आहेत आणि त्या मुलांनी आमच्याकडे तक्रार केली होती की दिवसातून तीन वेळा इथे एका स्पीकरद्वारे अदान दिली जाते. तर ही जागा जी आहे ती एम एम आर डी एची आहे. महानगरपालिकेने ह्या रूम्स अलॉट केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये यांनी एक छोटासा मदरसा चालू केलेला आहे आणि त्या मदरशामध्ये दिवसातनं तीन चार वेळा नमाज पडली जाते. बाहेरची लोकं नमाज पडायला येतात. मुंब्र्यातनं काही लोकं इथे जे स्थलांतरित केलेले आहेत त्यांच्यामार्फत एक कृत्य चालू आहे. रोज संध्याकाळी इथे एक स्पीकरद्वारे अजान दिली जाते, जशी मस्जिदीवर मोठ्या प्रमाणात दिली जाते त्या पद्धतीची अजान इकडे दिली जाते. आम्हाला संशय आहे की इथे अनेक वाईट प्रक प्र विचारांची लोकं इथे येतात आणि रेग्युलर इथे काहीतरी सुरू आहे. सो आज आम्ही पोलिसांसोबत इथे आलो होतो. पोलिसांना जो काही प्रकार घडला तो व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना आम्ही दाखवलेला आहे. ते तिथे उपस्थित असताना अजान चालू होती, काही लोक त्या रूममध्ये नमाज पडत होती आणि हे सगळं पाहता ही पद्धत चुकीची आहे. ऑलरेडी सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत की मस्जिदीवर लावता येत नाही, तर ह्यांनी आता घरावर लावायला सुरू केलेले आहेत आणि या सगळ्याचा विचार झाला पाहिजे. आता आम्ही आमच्या पद्धतीने धडा शिकवलाच आहे, पण हे थांबलं नाही तर पुढच्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्या पद्धतीने यांना धडा शिकवेल.
सर, कशा प्रकारची कारवाई पोलिसांनी केली?
मग आता पोलिसांनी ते स्पीकर जप्त केलेले आहेत. तिथे एक नमाजाच्या वेळा लावल्या आहेत की किती वाजता नमाज होते ती पाटी यांनी काढलेली आहे. त्यासोबत तिथे तिथले जे कोणी प्रमुख होते त्यांना देखील पोलिसांनी आता पोलीस स्टेशनला घेऊन चाललेले आहे.
सर, कशा प्रकारची कारवाई व्हावी ही तुम्हाला अपेक्षा आहे?
मला असं वाटतं की याच्या आधी सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन दिल्या गाईडलाईन ज्या दिल्यात त्यानुसार ऑलरेडी मस्जिदीवरच्या भोंगे उतरणं खूप गरजेचं होतं, पण त्याच्याबरोबर आता ह्या लोकांनी घराघरात घुसून भोंगे लावायला सुरू केलेले आहेत. सो ही एक धोक्याची घंटा आहे आणि मला वाटतं हिंदू संघटनांनी यांच्याकडे लक्ष दिले पाहिजे.
अ, शिंदे गट आणि बीजेपीचं सरकार आहे आणि अशा वेळेस काय अपेक्षा आहे की आप-
अपेक्षा आहे की अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजेत. तुम्ही जय श्रीराम म्हणून बावीस तारखेला संपूर्ण ठाणे जिल्ह्यात जो काय कार्यक्रम केलात सो तो फक्त दिखावा आहे का? त्याच्या पुढे जाऊन ह्या सगळ्या गोष्टी पण बंद झाल्या पाहिजेत ना, की त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बंद कराव्यात आणि जिथे श्रेय खायची वेळ येते त्यावेळेला तुम्ही ते श्रेय खाणार.